नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. हा सनसेट पॉईंट आहे आणि आत्ता आपण उभे आहोत केसुर्डी एम आय डी सीमध्ये. M I D C Kesurdi, तालुका खंडाळा, जिल्हा Satara. Express highway N H four, Pune Bangalore highway, Pune Satara highway. इथून हा आपला जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे फक्त तीन किलोमीटर अंतरावर एम आय डी सीच्या हद्दीमध्ये. आपण एम आय डी सीच्या बाउंड्रीला टच आहोत. सनसेट पॉईंटवर हे प्लॉट आहे. असा चित्र सूर्याचं तुम्ही रोज बघू शकता इथे येऊन. आणि हा प्लॉट आहे गावच्या पानंद रोडला टच, केसुर्डी एम आय डी सीच्या हद्दीमध्ये. डेव्हलपमेंट चालू आहे प्लॉटची. लाईट तर आहेच प्लॉटमध्ये, पाणी आहे आणि रस्ता पण आहे. पंधरा वीस फुटाचे रोड आपण सोडणार आहोत यामध्ये. हा गावचा पानंद रोड आहे, त्या पानंद रोडला टच आपला प्लॉट आहे. गावचं हे जे मंदिर आहे ह्या मंदिराकडून हा रोड आलेला आहे, पानंद रोड, गावातून, गावठाणातून. आणि हा असाच पुढे ही जी एम आय डी सी आहे त्या एम आय डी सीला टच झालेला आहे. ही कॉन्टिनेंटल कंपनी आहे, कॉन्टिनेंटल. त्या कॉन्टिनेंटल कंपनीच्या समोरून बरोबर हा रोड अप्रोच होऊन ह्या रोडला टच झालेला आहे. आपण एम आय डी सीच्या हद्दीला लागून आहे आपलं क्षेत्र आहे, जिथे आपण आता प्लॉटिंग करणार आहोत. ही एम आय डी सीची हद्द आहे. ही पूर्ण जागा एम आय डी सीने ॲक्वायर केलेली आहे. ही जी जागा दिसते ही पूर्ण एम आय डी सीने ॲक्वायर केलेली आहे आणि त्याच्या बांधाला लागून आपला हा बांध आहे. एम आय डी सीच्या हद्दीला लागून आपला बांध आहे. सुंदर असा टेबल प्लॉट आहे. दोन लाख नव्याण्णव हजार रुपये असा आपण इथं रेट काढलेला आहे. के एस बी कंपनीच्या बॅक साईडला, ही के एस बी कंपनी आहे, त्याच्या बॅक साईडला आणि भरपूर कंपन्या आहेत तिथं, त्यांच्याही बॅक साईडला हा प्लॉट आहे. इथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. उद्या ह्या प्लॉटच्या बाजूला एम आय डी सीच्या हद्दीला लागून जर एखादी कंपनी बसली तर आपल्या प्लॉटचा रेट दुप्पट होणार आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं हे जे घर आहे, ह्या घरामध्ये सहा रूम आहेत आणि ह्या प्रत्येक रूमला सहा सहा रूम आहेत. ह्या प्रत्येक रूमला प्रत्येकी तीन तीन हजार रुपये भाडं आहे. त्याच्यामुळे इथे तुम्ही रूम काढून त्या भाड्याने देखील जाऊ शकतात. इथं तेवढा नोकरदार वर्ग वर्कर आहेत. सुंदर असा स्पॉट आहे. दोन लाख नव्याण्णव हजार रुपये आपली प्राइस आहे. दोन लाख नव्याण्णव हजार रुपये आपली प्राइस आहे आणि गावठाणा लगत प्लॉट आहे, गावठाणा लागून प्लॉट आहे, पूर्ण टेबल प्लॉट आहे. तुम्ही ह्या प्री लॉन्चिंग ऑफरमध्ये पन्नास टक्के पेमेंट भरू शकता. पन्नास टक्के पेमेंट सुलभ हप्त्याने तुम्ही भरले तरी चालतील. म्हणजे दीड लाख रुपये तुम्ही भरू शकता आणि दीड लाख रुपये जे शिल्लक राहतात ते तुम्ही पंधरा हजाराच्या हप्त्याने दहा महिन्यात भरू शकता. ही इल्जिन कंपनी आहे. भरपूर लोकांचा विषय होता की इल्जिन कंपनी किती लांब आहे. ही इल्जिन कंपनी आहे. म्हणजे ज्या कंपन्या त्या कंपन्यांच्या बॅक साईडलाच आपलं प्लॉट आहे. दोन नव्याण्णव आपण रेट काढलेला आहे. हा सनसेट पॉईंट पुन्हा एकदा बघा. इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट घेऊ शकता. उद्या तुम्हाला तुमचं पेन्शन चालू होईल असं तुम्ही चाळी काढल्या तर तुम्हाला भाडं चालू होईल. म्हणजे पेन्शनर लोकांनी पण इथे प्लॉट घेऊन तुम्हाला पेन्शन चालू होईल अशा पद्धतीने देखील तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. सगळ्या गोष्टी जागेवर आहे. लाईट आहे, रस्ता आहे, पाणी आहे आणि नैसर्गिक वातावरण आहे. आजूबाजूला एम I D C असल्यामुळे तुमचे काढलेले रूम्स देखील भाड्याने जाऊ शकतात. या आजूबाजूला कंपन्या तुम्ही बघू शकता. शिरवळच्या एक्झिबिशनमध्ये आपण जी ऑफर ठेवली होती दोन लाख नव्याण्णव हजार रुपये प्रति गुंठा, पन्नास टक्के भरा पन्नास टक्के सुलभ हप्त्याने, आपण ती ऑफर चालू आहे अजून. त्या ऑफरचा लाभ घेऊ शकता. आता बुकिंग चालू आहे. बहुतेक लोकांनी येऊन आज सकाळपासून बुकिंग केलेलं आहे तिथे. हा रोड आहे पानंद रोड.
आणि केसुर्डीच्या परिसरामध्ये ह्या रेटनी जागा मिळणं आणि अशा ऑफरमध्ये जागा मिळणं खूप अद्वितीय आहे. हा रोड आहे पानंद रोड. आपल्याला या प्लॉटमध्ये बुकिंग करायची असेल, हा प्लॉट घ्यायचा असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. Aastha property nine five two seven two four zero five nine five nine five two seven two four zero five nine five. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. आस्था प्रॉपर्टी, आपलं घर आमची आमची माणसं, आमचं घर आमची माणसं. धन्यवाद. असं घर बांधून किंवा अशा चाळी काढून तुम्ही इथं त्या रूम भाड्याने देखील देऊ शकता. आम्ही स्वतः तुम्हाला भाड्याची गॅरंटी देऊ शकतो, कारण इथं प्लॉट साफ केले करायला लागल्यापासून किंवा प्लॉट डेव्हलपमेंट करायला लागल्यापासून बहुतेक लोकांनी येऊन इन्क्वायरी केली आहे. अतिशय सुंदर दृश्य तुम्हाला रोज बघायला मिळेल. इथं बघा, सूर्य मावळत आहे. अतिशय सुंदर दृश्य आहे. निसर्गरम्य वातावरण. हळूहळू हळू सूर्य अस्ताला चालला आहे. Aastha property nine five two seven two four zero five nine five. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. थोडेच प्लॉट शिल्लक आहे याच्यातील, तुम्ही येऊन बघू शकता आमच्याकडे किती प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. Aastha property nine five two seven two four zero five nine five. धन्यवाद.